जेव्हा वेळ भेटेन तेव्हा व्हिडिओ बनवायचे. रात्री अकरा वाजो, बारा वाजो, बनवायचे व्हिडिओ. कुणी बघा नका बघू. आणि मी तुम्हाला म्हणत पण नाही की तुम्ही मला सबस्क्राईब करा, लाईक करा, हे पण म्हणत नाही. तुम्ही सपोर्ट करा. नशिबाचा खेळ असतो तो, खरं आहे की नाही? तसं काहीच म्हणणं नाही माझं. पण ज्यांना आवडते ते बघते आणि ज्यांच्या चांगल्या कमेंट येते ते मी वाचते. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा, मला म्हणतात की तुम्ही जे काही सोशल मीडियावरती तुम्ही तर चांगल्या घरातल्या वाटतात, हां, तुम्ही व्यवस्थित येता, मग असं सोशल मीडियावरती तुम्ही कशाला आलात? नव्हतं यायचं सोशल मीडियावरती तुम्ही. हे बघा, काम कोणचंही काम, काम ते कामच असतं. सोशल मीडियावर जरी आलं तरी सांभाळून चालणं, सांभाळून वागणं, सांभाळून बोलणं हे आपलं काम आहे. सोशल मीडिया वाईट पण तेवढीच आहे आणि चांगली पण तेवढीच आहे. आपण कसं राहायचं सोशल मीडियावर हे आपल्याला कळलं पाहिजे. आपण नाही यायचं कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये, ना कोणाबद्दल व्हिडिओ बनवायचे, ना कोणाला वाईट बोलायचं, ना कोणाला चांगलं बोलायचं. काय काय फरक पडतो? काय नाही फरक पडत. सोश तेच म्हणलं ना मी आताच तुम्हाला, वाईट पण आहे सोशल मीडिया आणि चांगली पण आहे. मग त्याच्यामध्ये आपण कोणचा मार्ग निवडायचा, चांगला की वाईट? सोशल मीडियावरती आले पण काय फरक पडत नाही मला. माझ्यात बदल होऊ नये. अजून सोशल मीडियावर आले तर घरामध्ये, मी सोशल मीडियावर व्हिडिओ बनवतो मग घरामध्ये वाद होऊ नये, ह्याची काळजी घेणं जरुरी आहे. खरं आहे की नाही? मी तीच काळजी घेते. सोशल मीडियावरती काम करते खरं, पण जेणेकरून कोणाच्या घरातल्यांच्या मनातून उतरले नाही गेले पाहिजे, ह्या गोष्टीची काळजी घ्यायची.